मानव आनंदापासून दूर का व कसे जात आहे, हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण आपण करत आहोत. तर या अगोदर आपण काही मुद्दे पाहिलेले आहेत. तर आज आपण या विषयाचा मुद्दा पाहूया. आवड व गोडी, इच्छा व तयारी, तसेच संयम, सहनशीलता, जिद्द, चिकाटी. तर प्रथम आपण आवड व गोडी हा मुद्दा पाहूया. बघा, मनुष्य आनंदापासून दूर जाण्याचं कारण म्हणजे त्यास आवड नाही, गोडी नाही. त्यास आवड व गोडी नाही. काम करण्याची त्यास आवड नाही आणि गोडीसुद्धा नाही. त्यास जास्त हाव झालेली आहे, लालचपणा वाढलेला आहे. त्याने जर आवड ठेवली, गोडी ठेवली तर त्यास चांगलं यश मिळेल आणि यश मिळाले की त्याचं जीवन सुंदर होईल. एखाद्या कार्यामध्ये, एखाद्या कामामध्ये त्याने जर आवड ठेवली, आवडीने ते कार्य केलं, काम केलं, या गोडी ठेवून जर ते काम केलं तर ते काम त्याचं चांगलं होईल आणि त्याला चांगला नफा मिळेल, त्याचा फायदा होईल आणि त्याचं मन प्रसन्न होईल, त्याच्या चेहऱ्यावर प्रसन्नता येईल आणि त्याचं जीवन सुंदर होईल. म्हणून त्याने आवड गोडी ठेवायला पाहिजे. पण मनुष्य एखादे काम करतो पण त्यात त्याला आवड नसते, गोडी नसते, बळजबरी काम करतो, जबरदस्तीने काम करतो आणि बळजबरी जबरदस्तीने केलेलं काम कधीच चांगलं होत नाही. म्हणून त्यास यश मिळत नाही, अपयश मिळते आणि म्हणून तो नाराज व दुःखी होतो. तो समजतो की मी तर चांगलं काम केलं होतं, परंतु तरी मला यश आले नाही, अपयश आले, तरी माझं काम चांगलं झालं नाही. परंतु त्याने हे विचार केला नाही की काम करण्यामध्ये त्याची रुची होती का, त्याची आवड होती का, त्याची गोडी होती का. आवड व गोडी नव्हती, आवडही नव्हती, गोडी नव्हती, म्हणून त्याचं काम चांगलं झालं नाही, त्याला अपयश आलं आणि म्हणून तो दुःखी झाला, नाराज झाला आणि त्या चेहऱ्यावर आनंदाची झलक आली नाही आणि म्हणून त्याचं जीवन दुःखी बनलं. या कारणाने तो आनंदापासून दूर गेला. म्हणून कोणतंही काम असो, कसलंही काम असो, आवड व गोडी ठेवून करायचं असतं.
कोणतंही कसलंही कुठलंही काम असलं तर ते आवड व गोडी ठेवून करायचं असतं. त्या जबरदस्ती बळजबरीने काम होत नाही, म्हणून त्यात रुची पाहिजे, आवड पाहिजे आणि गोडी पाहिजे, तर ते काम चांगलं होतं आणि त्यातून आपल्याला यश मिळते व आपलं जीवन सुंदर बनते. म्हणून काम करण्यामध्ये आवड ठेवायला पाहिजे, रुची ठेवायला पाहिजे, गोडी ठेवायला पाहिजे, तर त्याचं ते काम चांगलं होईल, सुंदर होईल, रम्य होईल आणि मग त्यास यश मिळेल, फायदा होईल आणि त्याचं जीवन सुंदर होईल आणि त्याच्या चेहऱ्यावर आनंद झळकेल, तो प्रसन्न होईल, आनंदी राहील, तो आनंदापासून दूर जाणार नाही. म्हणून आवड गोडी हे एक कारण आहे मनुष्य आनंदापासून दूर जाण्याचं. आता दुसरं बघू, जिद्द व चिकाटी. आता मनुष्य काम करतो किंवा एखादं कार्य करतो, त्याच्यामध्ये चिकाटी नसते, जिद्दही नसते. त्याने एखादं काम जर जिद्दीने केले की काम लवकरात लवकर पूर्ण होते, पार पडते आणि त्याला यशसुद्धा मिळते. जिद्दीने केले तर, चिकाटीने केले तर ते काम लवकर होते व पूर्ण होते. परंतु त्याच्यामध्ये जिद्दही नसते, चिकाटी नसते, म्हणून त्याचं काम पूर्ण होत नाही आणि लवकर होत नाही, म्हणून त्यास अपयश येते आणि त्याचं जीवन दुःखी होते. म्हणून त्याच्या चेहऱ्यावर आनंद झळकत नाही आणि तो आनंदापासून दूर जातो. म्हणून कोणतीही गोष्ट करत असताना, कोणतंही कार्य करत असताना, कुठलेही कसलेही काम करत असताना ते जर जिद्दीने केले, चिकाटीने केले तर ते काम एकदम चांगलं होईल, सुरळीतपणे चांगलं होईल, सुंदर होईल आणि लवकर होईल, तेही चांगल्या पद्धतीने होईल. म्हणून जिद्द व चिकाटी का असलीच पाहिजे. जिद्दी माणूस काहीही करू शकतो. ज्याच्यामध्ये जिद्द आहे तो काहीही करू शकतो. फक्त त्याच्यामध्ये जिद्द पाहिजे, चिकाटी पाहिजे. समजा तुम्ही म्हटले हे माझ्यानं होत नाही, मी हे करू शकत नाही, मी कसं करू एवढं काम, एवढं अवघड काम, एवढं कठीण काम माझ्यानं होतंय का, मी कसं करू हे काम? मग त्यामुळे तुमच्यात जिद्द नाही, त्यात चिकाटी नाही.
तुमच्यात आवड आणि गोडी असून काय फायदा, तुमच्यात जिद्द आणि चिकाटीच नाही. तुम्ही त्यावेळेस ढिले पडता आणि म्हणता सरळ सरळ, हे माझ्यानं काम होतच नाही, हे मी करू शकत नाही, मला आवड आहे, गोडी आहे, परंतु हे काम मी करू शकत नाही, कारण माझ्यात ती क्षमता नाही. परंतु मित्रांनो, जर तुम्ही जिद्द ठेवली, चिकाटी ठेवली, तर कितीही कठीण काम असो ते होतं, परिपूर्ण होतं, पूर्ण होतं. फक्त तुम्ही जिद्द व चिकाटी ठेवायला पाहिजे. जिद्द व चिकाटी ठेवलं तर किती अवघडातलं अवघड काम होऊन जातं. म्हणून जिद्द व चिकाटी ठेवा आणि जीवन सुंदर बनवा. परंतु मनुष्यामध्ये जिद्द चिकाटी नसते, म्हणून जिद्द चिकाटीने तो एखादं काम करत नाही, त्यात नसते, त्याच्याने ते काम होत नाही, त्यात त्याला अपयश येते, अपयश येते आणि मग त्याला लाभ होत नाही, त्याचा तोटा होतो आणि या कारणाने तो दुःखी होतो, नाराज होतो, त्याच्या चेहऱ्यावर आनंद झळकत नाही आणि म्हणून तो आनंदापासून दूर जातो. म्हणून जीवन सुखी होण्यासाठी, आनंदी होण्यासाठी आवड व गोडी बरोबरच जिद्द चिकाटी सुद्धा पाहिजे. हे एक मुद्दा होता की माणूस आनंदापासून दूर जाण्याचा. आता दुसरा याच्या पुढचा, इच्छा व तयारी. आता मनुष्याला आवड आहे, गोडी आहे, जिद्द व चिकाटी सुद्धा आहे त्याच्यात, परंतु ते काम करण्याची त्याची इच्छाच नाही, ते काम करण्याची त्याची इच्छाच नाही व तयारी सुद्धा नाही, तर ते काम कसं होईल? म्हणून कोणतंही काम, कुठलंही काम, कसलंही काम करण्यासाठी त्याला त्याची इच्छा असली पाहिजे, त्याची तयारी असली पाहिजे. एखाद्या माणसाला इच्छाच नाही आणि त्याची तयारी नाही, त्याला म्हटलं उठ हे काम कर बरं, उठ इकडं जा बरं, तो करील का नाही? नाही करणार, कारण त्याची इच्छाच नाही. तर बळजबरीनं काम केल्यावर ते काम चांगलं होईल का? होणार नाही. कारण बळजबरीने, जबरदस्तीने कोणतंच काम चांगलं होत नाही. त्याची इच्छाच नाही ते करण्याची, तो कसं बसं करून टाकेल, ते बिघडून जाईल. म्हणून कोणतंही काम, कुठलंही काम, कसलंही काम करण्यासाठी इच्छा पाहिजे, इच्छा जागृत झाली पाहिजे, कारण इच्छा तिथे मार्ग असतो. म्हणून इच्छा असली पाहिजे. कोणतंही काम करण्यासाठी इच्छा जर असेल तर ते काम होतं, अन्यथा होत नाही. आणि तयारीसुद्धा असली पाहिजे. म्हणून मनुष्याची इच्छा व तयारी नसते, म्हणून तो दुःखी होतो, नाराज होतो आणि तो त्याच्या चेहऱ्यावर आनंद झळकत नाही आणि तो आनंदापासून दूर जातो.
एखादं काम करायला तो धजत नाही, तिथं जात नाही, कारण त्याला ते करू वाटत नाही. त्याला ते करू वाटत नाही, त्याच्या मनात नसतं, म्हणजे त्याची इच्छा नसते. त्याच्या मनात नसतं म्हणजे त्याची इच्छा नसते व त्याची तयारीसुद्धा नसते. कारण इच्छाच नसल्यावर तो तयारी कशी करेल? त्याची जर इच्छा असली एखादं काम करण्याची किंवा कुठं जाण्याची किंवा काही करण्याची किंवा बोलण्याची किंवा कशाचीही त्याची इच्छा जर असेल तर तयारी लवकरच होईल. इच्छा असल्यावर तयारी करू शकतो. इच्छा असली की लगेच तयारी होते. म्हणून आधी इच्छा पाहिजे. म्हणून इच्छा असली की कोणतंही काम चांगलं होईल, सुंदर होईल. आता 5 पक्वान्न केलेलं आहे, सुंदर सुंदर आयटम केलेले आहेत, आवडीचे गोडीचे आयटम केलेले आहेत, परंतु त्या माणसाची ते खाण्याची इच्छाच नाही. तर एवढं चांगलं पक्वान्न करून, एवढं मिष्टान्न, एवढं चविष्ट पक्वान्न करून काय उपयोग नाही, कारण त्याची खाण्याची इच्छाच नाही, त्याच्या मनातच नाही. तर मग एवढ्या 5 पक्वान्नाचा उपयोग काय? म्हणून आधी इच्छा पाहिजे. इच्छा तिथे मार्ग असतो, म्हणून आधी इच्छा पाहिजे तर ते काम चांगलं होईल आणि काम चांगलं झाल्यावर त्याला यश मिळेल आणि मग त्याच्या चेहऱ्यावर आनंद झळकेल आणि तो आनंदापासून दूर जाणार नाही. आणि इच्छा असली की तयारी आपोआप होते. जोपर्यंत त्याच्या मनात येत नाही, जोपर्यंत त्याला ते करावंसं वाटत नाही, तोपर्यंत ते काम होत नाही, तोपर्यंत कोणतेच काम होत नाही. म्हणून कोणतंही काम करण्यासाठी, कुठंही जाण्यासाठी या काही करण्यासाठी या बोलण्यासाठी माणसाला इच्छा पाहिजे. आधी काय पाहिजे? इच्छा. आणि इच्छा असली की ते काम तयारी आपोआप होते आणि ते काम सुंदर होते. म्हणून प्रथम इच्छा पाहिजे. जबरदस्तीने बळजबरीने कोणतं काम होत नसतं. त्या माणसाची आधी इच्छा व तयारी पाहिजे. म्हणून इच्छा व तयारी हे आनंदापासून दूर जाण्याचे कारणे आहेत. आता आपण दुसरा संयम सहनशीलता.
आता मनुष्य जे काम करतो, जे कार्य करतो, त्याला वाटतं की मला लगेच फळ मिळायला पाहिजे, लगेच फळ मिळायला पाहिजे, मला लगेच यश मिळायला पाहिजे. तो धीर धरत नाही, संयम ठेवत नाही. त्याला वाटतं की लगेच मला लगेच माझा मोबदला मिळायला पाहिजे, लगेच माझं मला फळ मिळायला पाहिजे, लगेच मला यश मिळायला पाहिजे, लगेच माझं काम व्हायला पाहिजे. त्याच्यात संयम नसतो, धीर नसतो. अशामुळे त्याला जे मिळायचं असतं ते सुद्धा मिळत नाही, त्याचं नुकसान होतं. मग या कारणाने तो दुःखी होतो, नाराज होतो, त्याच्या चेहऱ्यावर आनंद झळकत नाही, तो आनंदापासून दूर जातो. म्हणून मनावर संयम ठेवावा लागतो. संयम असला तर कोणती गोष्ट साध्य होते आणि संयमच नसेल तर कोणतीच गोष्ट साध्य होत नाही. म्हणून धीर ठेवावा लागतो, संयम ठेवावा लागतो. ज्याच्यामध्ये संयम नसेल, धीर नसेल, त्याचं काम बिघडून जाईल, त्याचं कोणतंच काम होणार नाही आणि त्याचा बट्ट्याबोळ होऊन जाईल. म्हणून कोणतंही काम करण्यासाठी, कसलंही काम करण्यासाठी या काहीही करण्यासाठी मनुष्याला संयम पाहिजे, धीर पाहिजे. बोलण्यात सुद्धा संयम आणि धीर पाहिजे, वागण्यात सुद्धा संयम आणि धीर पाहिजे, कोणती गोष्ट एखादी करण्यात सुद्धा संयम आणि धीर पाहिजे. म्हणून प्रत्येक गोष्टीमध्ये संयम पाहिजे. संयम असेल तर काम ते चांगलं होतं आणि होत नाही. म्हणून मित्रांनो, तुम्ही संयम ठेवा, धीर ठेवा, तुम्हाला मिळेल. तुम्ही लगेच अपेक्षा करू नका एखाद्या कार्याची, लगेच अपेक्षा करू नका. एखाद्या गोष्टीची, एखाद्या बाबीची लगेच अपेक्षा अशा करू नका. तर धीर ठेवा, संयम ठेवा, तुमचं कार्य पूर्ण होईल आणि तुम्हाला पाहिजे ते मिळून जाईल. फक्त धीर आणि संयम ठेवणं आवश्यक असतं आणि याचबरोबर सहनशीलता सुद्धा असणं आवश्यक असतं. काय कायमध्ये सहनशीलता नसतेच, त्याचा संयम तुटतो, त्याची सहनशीलता तुटते, त्याला ते सहन होत नाही आणि सहन न झाल्यामुळं रागाच्या भरात जो तो जे करायचं नाही तो करून बसतो आणि मग स्वतःचं जीवन उद्ध्वस्त करतो आणि तो मग कायमचा दुःखी व नाराज होतो आणि आनंदापासून दूर जातो. म्हणून एखादी गोष्ट सहन करायला पाहिजे. एखाद्या माणसाला कोणी अपमान केलेला सुद्धा सहन होत नाही, कोणी एखादं काही बोललेलं सुद्धा सहन होत नाही, म्हणून तो लगेच त्याला भांडायला जातो, त्याच्यासोबत मारामारी करतो आणि यामुळे त्याचं भरपूर नुकसान होतं. आणि नंतर त्याला कळतं, अरे रे रे, आपण जर असं न केलं असतं तर जमलं असतं, आपण मनावर नियंत्रण ठेवलं असतं तर जमलं असतं, असं त्याला नंतर वाटतं. म्हणून एखादी गोष्ट तुम्हाला सहन झाली पाहिजे, मग तुमच्या कार्याची असो, तुमच्या एखाद्या काही घटना घडली असेल त्याची असो, तुम्हाला ती गोष्ट सहन झाली पाहिजे. तुमच्या धंद्यात एखादा नुकसान झाला असेल, तोटा झाला असेल तर ती सहन करण्याची क्षमता तुमच्यामध्ये पाहिजे. एखाद्या वेळेस तुमचा कोणी अपमान केला असेल, तुमचा मान ठेवला नसेल तर ती त्या त्या तिथंसुद्धा तुमच्यात सहनशीलता पाहिजे. आणि एखाद्या वेळेस तुमच्या एखाद्या गोष्टीचा तुम्हाला राग आला असेल तर तिथं तुमच्यामध्ये सहनशीलता पाहिजे, ती सहन करण्याची क्षमता तुमच्यामध्ये पाहिजे. राग म्हणजे भीकमाग असतो, म्हणून राग काही कामाचा नसतो. म्हणून मनावर नियंत्रण ठेवणे आवश्यक असते. कोणतीही बाब असो, कोणतीही घटना असो, काहीही असो, मनावर नियंत्रण पाहिजे आणि सहनशीलता पाहिजे. एखादी गोष्ट सहन झाली पाहिजे. लगेच तिथं लगेच भरपूर राग आला म्हणून लगेच तिथं मारामारी भांडण करायला नाही. पण संसारामध्ये सुद्धा वागत असताना सहनशीलता आवश्यक आहे, संयम आवश्यक आहे. संसारामध्ये सुद्धा, संसार करीत असताना सुद्धा संयम आणि सहनशीलता आवश्यक असतं. म्हणून मनुष्याला संयम आणि सहनशीलता असलीच पाहिजे, तर त्याचं जीवन सुंदर रंगीत होईल. म्हणून संयम आणि सहनशीलता हे सुद्धा मनुष्य आनंदापासून दूर जाण्याचं प्रमुख कारण आहे. अशा प्रकारे आवड व गोडी, जिद्द चिकाटी, इच्छा व तयारी, संयम व सहनशीलता हे सुद्धा कारणे मनुष्य आनंदापासून दूर जाण्याचे आहे. अशा प्रकारे आपण मानव आनंदापासून कसे व का दूर जात आहे या विषयाचे हा मुद्दा पाहिला. तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्सद्वारे कळवा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.